हॅलो फ्रेंड्स, baal_rashtra_chetna चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे की गणपती बाप्पांना आपण Ekdant का म्हणतो? चला तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधूया या स्टोरीमध्ये.
खूप खूप वर्षापूर्वी भगवान विष्णूचं एक रूप पृथ्वीवर आलं होतं, ते म्हणजे परशुराम. त्यांच्याकडे एक दिव्य कुऱ्हाड होती, जी भगवान शिवांनी स्वतः दिली होती. या कुऱ्हाडीच्या बळावर परशुरामांनी असंख्य राक्षसांचा नाश केला होता. सर्व राक्षसांना पराभूत करून परशुराम थेट कैलास पर्वतावर गेले. त्यांना आपले गुरु असलेल्या भगवान शंकरांना नमस्कार करून आभार मानायचे होते. दाराशी पोहोचल्यावर त्यांना छोटा गणेश भेटला. परशुराम नम्रपणे म्हणाले, गणेशजी, मी भगवान शंकराला भेटायला आलो आहे, मला आत जाऊ द्या. गणेश म्हणाले, नाही, बाबा ध्यानात आहेत, कोणीही आत जाऊ शकत नाही. परशुराम गंभीरपणे म्हणाले, तू माझा राग पाहिला नाहीस, या जगात मला कोणीही थांबवू शकत नाही, बाजूला हो. आणि ते पुढे चालू लागले. पण बाप्पा कुठे थांबणार? त्यांनी पुन्हा परशुरामांना थांबवलं. यामुळे परशुराम रागावले आणि दोघात भीषण झुंज झाली. अचानक परशुरामांनी जोरात कुऱ्हाड फिरवली. गणेश थांबले. का बरं? कारण ती कुऱ्हाड महादेवांची होती. मी वडिलांच्या अस्त्राला कधीच आदराशिवाय रोखणार नाही, असं त्यांनी आपल्या मनाशी ठरवलं आणि गणपती बाप्पा तिथेच उभे राहिले. आणि धाड कुऱ्हाड त्यांना लागली आणि त्यांचा एक दात तुटला. हे पाहून माता पार्वती आणि महादेव बाहेर धावत आले. त्यांनी आपल्या लाडक्या गणेशाला जमिनीवर वेदनेने तडपताना पाहिलं. परशुरामांना लगेच आपली चूक कळाली. अपराधी वाटून गुडघे टेकून ते म्हणाले, देवा, मला माफ करा, मी खूप मोठी चूक केली. माता पार्वतीच्या डोळ्यात पाणी आलं. त्या संतापून म्हणाल्या, फक्त मा माफी मागून माझ्या मुलाचा दात परत येणार आहे काय? तेव्हा परशुराम म्हणाले, ते गणेशाकडे हात जोडून म्हणाले, आजपासून तुझं नाव Ekdant असं होईल. लोक तुला अजून जास्त भक्तीने पूजतील. म्हणूनच आपल्या बाप्पाला आज आपण Ekdant म्हणूनही ओळखतो. बरं मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकतो? तर रागाने कुणीही मोठं होत नाही. खरी ताकद कशात आहे? ती आहे क्षमा करण्यात, संयम आणि आदरात असते. GanpatiBappaMorya. चला बाय.